नमस्कार, मी साईनाथ गावकर. लोकसभा निवडणुकीनंतर खरं तर विधानसभा निवडणुकीचे वारे जे आहेत ते आता वाहू लागलेत. कोकणशाहीच्या माध्यमातून आपण पाहताय, राष्ट्रीय काँग्रेसने मात्र देवगड kankavli वैभववाडी या विधानसभा मतदारसंघावरती आपला ठाम दावा सांगितला आहे. एकूणच या संपूर्ण गोष्टींवरती प्रकाश झोत टाकण्यासाठी आज आपल्या सोबतीनं आहेत स्वतः राष्ट्रीय काँग्रेसचे sindhudurg जिल्हाध्यक्ष इर्शाद भाई शेख. इर्शाद भाई, खरं तर मी ह्या चर्चेमध्ये आपलं स्वागत करतोय. अगदी एक दोन दिवसापूर्वी आमच्या पत्रकारांपर्यंतच बातमी आली की राष्ट्रीय काँग्रेसने sindhudurg जिल्ह्यामध्ये चाचपणी केली आणि या चाचपणीमध्ये काँग्रेसनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून अर्थात सिंधुदुर्गातील काही विधानसभा मतदारसंघांच्या जागा लढवाव्या अशा पद्धतीचा अहवाल हा वरिष्ठांकडे गेला आणि तशा पद्धतीचं म्हणणं आपल्या पक्षश्रेष्ठींचं देखील आहे. नेमकं काय काय चाचपणीमध्ये समोर आलं, काय सांगाल?
आता sindhudurg जिल्ह्यापुरतं सांगायचं असेल तर sindhudurg जिल्ह्यामधल्या तिन्ही जागा, सावंतवाडी विधानसभा मतदार असू दे, Kudal मालवण असू दे किंवा kankavli देवगड असू दे, हे तिन्ही मतदारसंघ काँग्रेसला मिळावेत अशी कार्यकर्त्यांची तीव्र भावना आहे आणि ती पक्षश्रेष्ठींना आम्ही कळवलेली आहे.
इर्शादभाई, खरं तर आपण जिल्हाध्यक्ष आहात आणि त्यामुळे आपण मांडलेली जी आताची भूमिका आहे की तिन्ही मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार असावा अशा पद्धतीची आपली मागणी आणि अपेक्षा आहे, परंतु हे प्रॅक्टिकली शक्य आहे का हो? कारण तिन्ही मतदारसंघामध्ये काँग्रेसच.
आता आपण बघितलं गेल्या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाने विजय संपादन केला किंवा ज्या पद्धतीने उभारी घेतली, गेल्या 19च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त एक जागा लोकसभेला काँग्रेसची होती आणि आज 14 जागा आहेत. अजून जादा जागा जर लढल्या गेल्या असता काँग्रेसमार्फत तर अजूनही जास्त विजय काँग्रेसच्या माध्यमातून प्राप्त झाले असते. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे. आपण बघता गेल्या काही दिवसामध्ये म्हणण्यापेक्षा काही वर्षामध्ये राहुल गांधींनी ज्या पद्धतीने या देशाला नेतृत्व दिलं आहे, त्यांची भारत जोडो यात्रा असेल, भारत जोडो न्याय यात्रा असेल, यातून काँग्रेस पक्षाचा एक विश्वास जनतेमध्ये निर्माण केला आहे आणि जनताही म्हणू लागली आहे की काँग्रेसच बरी होती आणि काँग्रेसच यायला पाहिजे. आणि त्याचा मोठा तुम्ही जो इम्पॅक्ट बघितला असेल तर तो महाराष्ट्रामध्ये आपण बघितला मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण 31 जागा जिंकल्या आणि त्याच्यामध्ये 14 जागा जिंकून काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये आला. आता विधानसभेलासुद्धा हेच चित्र तुम्हाला दिसेल आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बरेच कार्यकर्ते जे काँग्रेसमध्ये नाही आहेत पण ते बऱ्याच वेळेला आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतात की सर काँग्रेसच यायला पाहिजे हे जिल्ह्यामध्ये. या जिल्ह्यामध्ये काँग्रेस होती त्यावेळेला चांगले दिवस होते. काँग्रेस होती त्यावेळेला सगळ्यांना एकत्र घेऊन चालण्याचा जो काँग्रेसचा एक हे होता तो फार चांगला होता. त्यामुळे तशा पद्धतीचं जे नेतृत्व या जिल्ह्याला मिळालं पाहिजे अशा प्रकारची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे, जनतेमध्ये आहे. आज आमची संघटना तुम्हाला थोडी कमी वाटेल, परंतु संघटना जरी कमी असली तरी तुम्ही साईनाथ गावकर साहेब, तुम्ही ग्रामीण भागामध्ये जा आणि ग्रामीण भागामध्ये आपण बघा, विचारा, लोकांचे अभिप्राय घ्या, लोकांची मतं आजमावून घ्या. त्या तुम्हाला तिथे वाटेल की तुम्हाला जास्तीत जास्त लोक असं सांगतील की काँग्रेस पक्षच आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहिजे आणि काँग्रेसने आतापर्यंत जे जे सत्तेवर असताना काम केलेलं होतं ते आश्वासक पद्धतीचं काम होतं, व्हिजनरी काम होतं. आज तशा पद्धतीचं व्हिजनरी काम दिसत नाही. फक्त हे काम जे आहे या सरकारचं, जे आताचं शिंदे सरकार, फडणवीसांचं सरकार आहे, ते फक्त जोकर टाईपचं काम करतं आहे. ठोस असं काहीच नाही आहे. ठोस अशा काही भूमिका घेतल्या जात नाही. रोज आपली सत्ता, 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 सत्ता आणि सत्तेच्या पलीकडे काही नाही. सर्वसामान्य जनतेला जे काय पाहिजे त्याच्या संदर्भातला विचारसुद्धा ते लोक करत नाहीत. अशा पद्धतीचं हे सरकार आहे. ते सरकार आज नको झालं आहे लोकांना. कारण गेल्या आणि पूर्वीच्या काँग्रेस सरकारच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये जी व्हिजनरी कामं झाली ती एक दोन कामं मी तुम्हाला सांगू इच्छितो की आरोग्याच्या बाबतीमध्ये जे तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र बघता, जिल्हा रुग्णालय सॉरी ग्रामीण रुग्णालय बघता, उपजिल्हा रुग्णालय बघता, ही सगळी जी हे होती कामं ती काँग्रेसच्या माध्यमातून झाली. आमची अपेक्षा होती की सत्ता बदलू दे, सत्ता आल्यानंतर त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम कुठेतरी या नवीन जे सत्ताधारी आहेत त्यांच्यामार्फत झालं पाहिजे, पण ते होत नाही. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता असताना ज्या सुविधा होत्या त्या आज नाहीत, तिथे डॉक्टर नाहीत. ग्रामीण रुग्णालयामध्ये सुविधा नाहीत, डॉक्टर नाहीत. आज जिल्हा रुग्णालयामध्ये पूर्वीच्या ज्या सुविधा मिळत होत्या त्यासुद्धा सुविधा जिल्हा रुग्णालयामध्ये आज मिळत नाही आहेत. तर अशा प्रकारचं मागे घेऊन जाणारं सरकार पाहिजे की तुम्हाला काँग्रेससारखं व्हिजनरी सरकार पाहिजे, अशी एक भूमिका आज आहे. आणि दुसरी गोष्ट, या जिल्ह्यामध्ये अजून एक महत्त्वाचं व्हिजनरी काम ज्याच्यामुळे या जिल्ह्याची अर्थव्यवस्था बदलली, ते काम काँग्रेसच्या काळामध्ये 90 ते 95च्या काळामध्ये झालं. फलोत्पादनाची योजना काँग्रेसने राबवली. ही 90च्या फलोत्पादनाची योजना काय होती, ही फक्त sindhudurg आणि Ratnagiri जिल्ह्यासाठी होती. 100% अनुदान, जमीन तुमची, त्याच्यावर लागवडीसाठी येणारा खर्च सरकारचा, अशा पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काजूच्या आंबाच्या ज्या बागा फुललेल्या आहेत त्या काजू आंब्याच्या बागा ह्या त्या फलोत्पादन योजनेतून झालेल्या आहेत. पूर्वी हा जिल्हा मनी ऑर्डरचा जिल्हा म्हटला जायचा, परंतु ह्या ज्या बागा झाल्या त्या फलोत्पादनाच्या माध्यमातून, त्याच्यानंतर ही अर्थव्यवस्थाच बदलून गेली या जिल्ह्याची.
नाही, निश्चित खरं तर इर्शाद भाई, आत्ताच्या ह्या माझ्या प्रश्नाला उत्तर देत असताना आपण एक राष्ट्रीय काँग्रेसचं नेमकं व्हिजन काय sindhudurgच्या बाबत ते सुद्धा विशद केलं. एवढं व्हिजन असताना सुद्धा थेट चिपळूणपासून sindhudurgच्या सावंतवाडीच्या विधानसभा मतदारसंघापर्यंत महाविकास आघाडीच्या लिस्टमध्ये राष्ट्रीय काँग्रेसला एकही जागा नसणं म्हणजे आत्ताच्या घडीला प्रथमदर्शनी ही परिस्थिती दिसते. देवगड kankavli वैभववाडी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेसचा उमेदवार उभा राहू शकतो अशी परिस्थिती आहे, तरी देखील एकही उमेदवार या लिस्टमध्ये नसणं याचं नेमकं कारण काय, याचं नेमकं गणित काय, अगदी थोडक्यात काय सांगाल?
हां, आपण विचारलेला प्रश्न खूप चांगला आहे. काँग्रेस पक्षामध्ये या sindhudurg जिल्ह्यामध्ये, Ratnagiri मध्ये नेतृत्वामध्ये स्थित्यंतर आली, वेगवेगळी नेतृत्व आली, पक्षाच्या पण काही भूमिका चुकल्या, नको त्यांना पक्षामध्ये स्थान दिलं गेलं आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा मागे गेला. तर ते कुठेतरी भरून काढण्याचं काम आज आम्ही करतो. 19ला जी परिस्थिती होती ती आज नाही आहे. आज काँग्रेसच्या बाबतीमध्ये या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप चांगली परिस्थिती आहे. गावागावामध्ये प्रत्येक गावात तुम्हाला काँग्रेसचे मतदार आढळतील आणि तुम्हाला खाजगीमध्ये ते सांगतीलसुद्धा की आम्ही काँग्रेसवालेच आहोत, आम्ही काँग्रेस सोडलेलं नाही, आम्ही काँग्रेसमधून बाहेर पडलो नाही, आम्ही आजही काँग्रेसचे मतदार आहोत. परंतु ही जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे थोडं आम्ही अलिप्त आहोत. परंतु आज जे राहुल गांधीच्या माध्यमातून आश्वासक नेतृत्व दिसायला लागलं आहे लोकांना, त्यामुळे पुन्हा ते लोक काँग्रेसकडे वळायला लागलेत आणि काँग्रेसला मतदान करण्याचं ठाम त्यांनी या वेळेला ठरवलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचे चिन्ह असेल, हात चिन्ह असेल तर या जिल्ह्यामध्ये तिन्ही जागा चांगल्या पद्धतीने निवडून येऊ शकतात अशी आमची भूमिका आहे.
तिन्ही जागा काँग्रेस निवडून येऊ शकतं अशा पद्धतीचा आशावाद आपण व्यक्त करताय. साहेब, पत्रकार आहोत त्यामुळे आमचे सुद्धा राजकीय सूत्र असतात आणि या राजकीय सूत्रांकडनं जी माहिती हाती येते, sindhudurg जिल्ह्याच्या 3 विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा आपल्याच महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस यांना जाऊ शकेल अशा पद्धतीची मागणी आणि परिस्थिती ही सावंतवाडी मतदारसंघात आहे. Kudal मालवणमध्ये आपल्याच महाविकास आघाडीतील विद्यमान आमदार वैभव नाईक हे पुन्हा एकदा तिसऱ्या टर्मसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. म्हणजे Kudal मालवणची जागा गेली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला, शिल्लक राहतोय तो फक्त देवगड kankavli वैभववाडी या विधानसभा मतदारसंघ आणि त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांशी kokanshahi देखील त्यांच्याशी चर्चा झाली. कोकणशाहीशी त्यांनी बोलताना असं व्यक्त केलं की आमदार नितेश राणे यांच्यासमोर हाताचा पंजाच कुठंतरी भूमिका घेऊ शकतो, अशा पद्धतीची भावना जी आहे ती आपल्या पदाधिकाऱ्यांनी देवगडच्या व्यक्त केलेली आहे. देवगडबाबत तुमचं नेमकं मत काय?
हां, देवगड कणकवली मतदारसंघाबाबत मी आपल्याला सांगू इच्छितो की आज बघा, हा sindhudurg जिल्हा हा सुसंस्कृत लोकांचा जिल्हा आहे. अगदी सुसंस्कृत लोकांचा जिल्हा म्हणून हा ओळखला जातो. त्यांना ही असभ्य भाषा, असभ्य संस्कृती चालत नाही. त्यामुळे लोक ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळलेले आहेत. लोक म्हणत आहेत की या सुसंस्कृत जिल्ह्याला कुठेतरी असंस्कृत बनवण्याचं काम आम्ही आमच्या मताच्या माध्यमातून करणार नाही, म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाला यावेळेला मत देऊ अशी याची भूमिका असल्यामुळे देवगड कणकवली मतदारसंघ तर आम्ही आग्रहाने मागत आहोतच, परंतु आम्ही बाकीचेसुद्धा मागितले. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपला गैरसमज होऊ नये म्हणून ही जी निवडणूक होणार आहे ती महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच होणार आहे. आमच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या आणि आमच्या भावना आहेत की तिन्ही मतदारसंघ आम्हाला मिळावेत, परंतु हा निर्णय जिल्ह्याला होणार नाही आहे. कुठची जागा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला मिळेल, राष्ट्रवादीला मिळेल आणि उबाठाला मिळेल, पण याचा निर्णय प्रदेश स्तरावरून किंवा दिल्लीवरूनच होणार आहे. त्यामुळे वरिष्ठ जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल, परंतु आमची आग्रही भूमिका आहे की तिन्ही मतदारसंघ आम्हाला मिळावे. आणि देवगड कणकवलीच्या बाबतीत तर आम्ही आग्रही आहोत. देवगड कणकवलीमध्ये आमचे बरेच वेळेला आमदार निवडून आलेले आहेत आणि या वेळेला काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे की महाविकास आघाडीची सत्ता या राज्यामध्ये येणार आहे आणि या राज्यामध्ये येत असताना सत्ता हे जिल्ह्यामधले आमदार हे सत्तेतले असावेत, त्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे याला होईल, महाविकास आघाडीला म्हणण्यापेक्षा जनतेला होईल, जनतेची कामं होतील आणि जनतेला काहीतरी चांगलं या sindhudurg जिल्ह्याला मिळेल.
महाविकास आघाडीला
आपण बघतो कायम sindhudurg जिल्हा हा उपेक्षित राहतो, शिक्षणाच्या बाबतीत असू दे, आरोग्याच्या बाबतीत असू दे, रोजगाराच्या बाबतीत असू दे, उद्योगधंद्याच्या बाबतीत असू दे, मोठी मोठी उड्डाणं फक्त पेपरमधून येतात, तुमच्या पत्रकार परिषदांमधून येतात, एवढे हजार कोटीचे रोजगार देणार, हे प्रकल्प येणार, 500 उद्योग आणणार, पण आलेलं काही सांगत नाहीत. येणार म्हणून सांगतात. आलेलं काय असेल तर तुम्हीसुद्धा सगळ्या या नेते मंडळींना विचारा की तर ते न आलेलं आणण्याचं आमच्या ह्याच्यामध्ये आहे. त्यासाठी यावेळेला महाराष्ट्रामध्ये सत्ता येणार आहे महाविकास आघाडीची, यामध्ये कोणाचंच दुमत नाही आहे. तर sindhudurg जिल्ह्यामध्ये सत्तेतले आमदार असावेत आणि त्या माध्यमातून या राहिलेल्या सगळ्या गोष्टी पुरा व्हाव्यात अशी आमची इच्छा आहे.
खरं तर 2 दिवसापूर्वीच ही बातमी की देवगड कणकवली वैभववाडी विधानसभा मतदारसंघातनं राष्ट्रीय काँग्रेस ही आग्रही भूमिका आहे, ही बातमी समोर आल्यानंतर अर्थात ह्या सर्व बातम्या आम्ही कोकणशाहीनं देखील केल्या आणि त्यानंतर मात्र आमचे फोन खनखन वाजू लागले. फोन बऱ्याच जणांचे आले, त्याबाबतची अधिकृत माहिती माझ्याकडे देखील आहे, जे मी आपल्याला देखील दाखवलेलं आहे.
sindhudurg त राष्ट्रीय काँग्रेसचं किंबहुना देवगड कणकवलीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं अस्तित्व आहे कुठे, अशा पद्धतीचे सवाल आपल्याच घटक पक्षातील काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडनं आम्हाला विचारले गेलेत. त्यांचा प्रश्न मी आपल्याला विचारतो, त्यांनी केलेले हे काय आहे, त्याला नेमकं काय उत्तर देणार आहात की कसं काय?
ओके, तुम्ही हा प्रश्न विचारतानाच पहिल्यांदा उत्तर दिलं की काँग्रेस पक्षाचं नाव घेतल्याबरोबर तुमचे फोन खणखणायला लागले, म्हणजे आमची दखल या जिल्ह्यामध्ये घेतली जाते, याचाच अर्थ काँग्रेसचं कुठेतरी अस्तित्व आहे, त्यामुळेच दखल घेतली गेली म्हणून तुमचे फोन खणखणायला लागले. जर आमचा पक्ष अस्तित्वात नसता तर तुमचे फोन खणखणले नसते.
इर्शाद भाई शेख यांनी आपल्याशी बोलताना मात्र पुन्हा एकदा तिन्ही मतदारसंघावरती आमच्या काँग्रेसचा दावा आहे, पण त्याचबरोबर देवगड kankavli वैभववाडी विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रीय काँग्रेसची भूमिका ही आग्रहीच आहे, अशा पद्धतीची स्पष्टोक्ती आपल्याशी बोलताना व्यक्त केली. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा.